Sangli Peth राष्ट्रीय महामार्गावरील कसबे डिग्रज येथील राज पेट्रोल पंपासमोर रस्त्याच्या दुभाजकाजवळ उभ्या असणाऱ्या दुचाकीस्वारास चारचाकी चालकाने जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला आहे. या प्रकरणी जखमी विजय जगन्नाथ इदाते वय वर्ष 27 राहणार कापूसखेड नाका इस्लामपूर याने SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी इदाते हा आपल्या कुटुंबियांसह इस्लामपूर शहरातील कापूसखेड नाका परिसरात राहतो. शुक्रवारी 25 एप्रिल रोजी दुपारी सांगलीकडे येत असताना कसबे डिग्रज फाट्याजवळील राज पेट्रोल पंपाजवळ असणाऱ्या दुभाजकजवळ गेले असता त्यावेळी एक चारचाकी चालकाने वेगाने इदाते यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत इदाते यांच्या डोक्यास, पोटास, उजव्या पायास जोरदार मार लागला. तसेच दुचाकीचे मोठे नुकसान झाले आहे. या प्रकरणी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. Bureau report, SBN Marathi.